राजस्व योजनेअंतर्गत दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुळेगाव तांडा ग्रामपंचायत कार्यालय येथे विद्यार्थी तसेच नागरिकांना विविध दाखले विनासायास उपलब्ध व्हावेत यासाठी तहसील कार्यालय दक्षिणच्या वतीने शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विविध जातीचे दाखले, उत्पन्नाचे दाखले, नॉन क्रिमीलेयर तसेच अन्य दाखले यावेळी या शिबिरात देण्यात येत होते. याबाबत अधिक माहिती मुळेगाव तांड्याचे तलाठी यांनी Amhi Solapurkar News Channelशी बोलताना दिली.
मी तलाठी हुडेवाले, मुळेगाव तांडा. आज दिनांक 21/6/2024 रोजी महाराष्ट्र राज्य राजस्व अभियानाअंतर्गत विमुक्त जाती भटक्या जमाती यासाठी आज खास एक शिबिर आयोजित केलेलं आहे. त्यामध्ये ह्या मुळेगाव तांड्यातील आसपासच्या लोकातील जे तांडा समाजातील लोक जे आहेत त्या लोकांना एकत्रपणे दाखले मिळण्यासाठी आज आम्ही इथे शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरात जातीचे दाखले, उत्पन्न दाखले, नॉन क्रिमिनल दाखले आणि डोमेसाईल दाखले यांचं ह्याप्रमाणे सेतूमार्फत ऑनलाईन सबमिट करण्यात येईल आणि त्यांचे तहसील कार्यालयाला जे हेलपाटे होतात त्यांचे ते वाचण्यासाठी आम्ही इथे शिबिर आयोजित करून त्यांचं एकत्रपणे काम करून त्यांचा निपटारा करत आहोत.
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांनी लवकरात लवकर येऊन आमच्या शिबिरामध्ये समाविष्ट होऊन त्यांनी आपले दाखले तयार करून घेऊन जावे.
या प्रसंगी या परिसरातील विमुक्त जाती, भटक्या जाती आदी जमातीतील नागरिकांनी या शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिल्याचे पाहायला मिळत होते. यावेळी मुळेगाव तांड्याचे सरपंच विजय उमाकांत राठोड यांनी या शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन नागरिकांना केले आहे.
विजय उमाकांत राठोड, मुळेगाव तांडा सरपंच. आज मुळेगाव तांडा येथे तहसील ऑफिसमार्फत महाराजस्व अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानामार्फत जे कॉलेजला जाणारे पोरं आहेत किंवा निराधार लोक, ज्यांना रेशन कार्ड, उत्पन्न दाखले, रहिवासी दाखले, नॉन क्रिमिनल दाखला, जाती दाखला, या सगळ्याच लोकांना तहसील ऑफिसला हेलपाटे होऊ नये म्हणून माननीय तहसीलदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज मुळेगाव तांडा येथे महाराजस्व अभियान राबवण्यात येत आहे. सकाळी 9 ते संध्याकाळी 6पर्यंत या वेळेमध्ये सगळ्या प्रकारचे दाखले ह्या विद्यार्थ्यांना, लोकांना आणि गावातल्या प्रत्येक नागरिकांना देण्यात येणार आहे. या अभियानाचा फायदा या जे लोकांना ऑफिसला जाऊन घेता येत नाही त्या लोकांचा, सगळ्या लोकांना इथं त्यांचा फायदा होणार आहे. त्याबद्दल मी तहसील ऑफिस आणि तहसीलदार साहेबांचा आमच्या ग्रामपंचायत वतीनं आभार मानतो.